राऊत साहेब, मुंबई महापालिकेसाठी भाजपाने एकशे पन्नास प्लसचा नारा दिलाय आणि अशाच वेळी एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये राहून.
बघा, मला असं वाटतं त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो पाहता भारतीय जनता पक्ष एकशे पन्नास प्लसचा नारा देईल, एकनाथ शिंदे गट एकशे वीसचा नारा देईल आणि अजित पवार किमान शंभर जागा मुंबईत जिंकतील, असं एकंदरीत त्यांचा आत्मविश्वास दिसतो. आणि मग आम्हाला सगळ्यांना राजकारण संन्यास घेऊन हरिहरी करत केदारनाथला जावं लागेल. जी गुफा आहे मोदींची तिथे आम्हाला जाऊन बसावं लागेल, कारण एकशे पन्नास एकशे वीस बरं का. आणि आता अबकी बारवाले पियुष पांडे राहिलेले नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या आता अबकी बार मोदी सरकार, अबकी बार फडणवीस सरकार अशा घोषणा कोण लिहिणार? भारतीय जनता पक्षानं कितीही गर्जना केल्या तरी मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचाच महापौर, हे लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये आता दुमत असण्याचं कारण नाही. हे जे आता बोलतायत हा त्यांचं वरवरचं अवसान आहे, उष्ण अवसान आहे. मुंबईमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे, मुंबई ठाण्यामध्ये भाजपा आणि मिंदे गटाला पराभव स्पष्ट दिसतो.
राऊत साहेब, तुम्ही परवाच्या दिवशी म्हणाला ठाण्यात सत्तर पार होते, तर मुंबईत तुमचं टार्गेट काय आहे?
आमचा महापौर होईल म्हणजे आमचं टार्गेट पूर्ण आहे. आमचा टार्गेट होईल म्हणजे आमचा महापौर आमचा महापौर शंभर टक्के बसणार आणि सातत्यानं बसणार, कोणाच्याही टेकूशिवाय बसणार. मुंबईमध्ये ठाकरे बंधू म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मुख्य शिवसेना याशिवाय आमचे सर्व सहकारी पक्ष असे एकत्र येऊन आम्ही पंचावन्न ते साठ टक्के मतं घेतो. हा आकडा लिहून ठेवा.
नाही राऊत साहेब, एक तुमचं विधान लक्षवेधी आहे की तुम्ही असं म्हणताय की कोणाच्याही टेकूशिवाय होणार, म्हणजे काय समजायचं?
हा म्हणजे आमची जी आघाडी आहे आम्हाला पूर्ण बहुमत मिळेल. आम्हाला बहुमतासाठी जे भारतीय जनता पक्षाला करावं लागतं, तोडातोडी, फोडाफोडी, हा माणसं विकत घेणं, ते करावं लागणार नाही. आमच्या आघाडीला पूर्ण बहुमत मिळेल आणि मुंबईचा महापौर हा मराठी आणि भगव्या विचारांचाच होईल.
नाही राऊत साहेब, पण शेवटी आकड्यांनाही महत्व असतं, भले तुम्ही नाही म्हणाल, तुम्ही सत्तर पार ठाण्यात म्हणालात, मुंबईत असं काही टार्गेट सेट आहे का? किती जागा, दोनशे सत्तावीस पैकी किती जागा?
मुंबई नाही नाही मुंबईचा आकडा मी देणार नाही. याचं कारण असं आहे की परिस्थिती रोज बदलते आणि सकारात्मक चित्र असं निर्माण होत आहे की आम्हाला सगळ्यांना मिळून उत्तम आकडा मिळतो, एवढंच सांगतो. उत्तम आकडा आहे आणि त्या आकड्यावरती मुंबईचा महापौर हा आमचा होणार. शुद्ध मराठी, मराठी मनाचा, मराठी मातीचा, मराठी विचारांचा.
आणि उद्धव आणि राज ठाकरे या बंधूंचा.
नाही, पण मुंबईची लढाई प्रतिष्ठेची आहे. महायुतीत अन्य ठिकाणी महायुती होईल की नाही असं असताना मुंबईत मात्र तिन्ही पक्ष एकत्र लढणार.
याचाच अर्थ असा आहे की मुंबईच्या संदर्भात त्यांच्या मनामध्ये भीती आणि शंका आहे की जे ठाकरे बंधूंनी जे आव्हान उभं केलेलं आहे, जे वादळ उभं केलेलं आहे, त्या वादळाशी सामना करणं भाजपला शक्य नाही, मिंध्यांना शक्य नाही, अजित पवारांचा प्रश्नच येत नाही. म्हणून ते हे सगळे आता एकत्र येत आहेत, फोडाफोडी सुरू आहे.